झोलाई माना मानाई माता ह्या तिन्ही देवतांचा एकच मंदिर. मध्यंतरी काही काळानंतर आयनी ब्रिटिशांच्या काळात आयनी हा वेगळा भाग झाला, नंतर सातवीनगाव हा वेगळा भाग झाला. आता सातवीनगाव म्हटलं तर सातवीन गावाला तीन म्हणजे सात सीमा आहेत, त्यामुळे त्या गावाचं नाव सातवीनगाव पडले. सात सीमा आहेत म्हणजे आयनी, शिव, बोरज, दाभिल, निंगडे, आष्टी एक आला, परत अजगणी
आष्टी.
अजगणी
अजगणी आला भाग आणि मेटा, असे सात विन.
मेटा.
म्हणजे त्यावेळेस विन म्हणजे ह्या सीमा आल्या आणि त्या सीमेपासून सातवीन हा गाव पडला आणि त्या सातवीन गावाला पावनाई आणि पंजाई ह्या दोन देवी तिकडे गेल्या.
पण तिकडे गेले.
अधिक झोलाई मानाई आपल्याकडे राहिल्या. आज आजला जर स्थिती बघितली तर झोलाई मानाई त्यांच्यासुद्धा मंदिरात आहे, आयनीच्या सुद्धा मंदिरात झोलाई मानाईची स्थापना आहे.
आणि आपल्या पण
हां, आपल्या मेटे गावच्या मंदिरात झोलाई मानाई, पावनाई, पंजाई, वाघजाई, कालकाई ह्या देवींची स्थापना आहे.
आहे.
अधिक खेम, सोमेश्वर असे हे सगळे देवता आपल्या ह्या भागात आहेत. त्याचा इतिहास जर पाहिला तर दोन अडीचशे वर्षापूर्वीची आम्हाला त्याची आधीची माहिती नाही, पण आता आता कसं आहे, देवी देवीच्या उजव्या बाजूला पाच कळे,
हं.
पाच कळे लावले जातात उजव्या बाजूला.
हा तुम्ही दाखवताय तो डावा आहे.
हा म्हणजे त्या देवीच्या ह्याच्यानुसार आपण जर उलटपालट केला ना, मी आता दाखवतोय तो वेगळा आहे, पण तो एक पाच ते सहा कळे लावले जातात.
हा.
सहा कळ्यातले दोन कळे पडले की आपण समजायचं बुवा ह्या
हा.
उजवी बाजू झाली.
उजवी बाजू झाली, बरोबर. अधिक डाव्या बाजूला जे कळे असतील त्यातले दोन कळे पडले किंवा चार कळे पडले तर डावी बाजू झाली.
आणि दोन साईडच्या
असा एक त्या पूर्वीच्या लोकांचा म्हणजे संभ्रम. आपण त्यात हां सगळे कळे पडले म्हणजे हां पूर्ण अगदी शांतता झाली, म्हणजे त्या देवीने पूर्ण
चारी कले कले पडले म्हणजे म्हणजे सगळा डावा होता सगळा काय त्याला आडा यायला काही
शंका नाही, शंका नाही.
सहकार्य आपल्याला केलेला दिसतोय. आता ते शेवटी कसं असतो, ते मानकरी त्या देवीजवळ भांडणार, बरोबर, ते बोलतील त्या पद्धतीन ते कळं सुटणार.
ते कल सुटणार.
आता ते कळे पाण्यात चिकटवलेले असतात, बरोबर. ते काय मुद्दाम कुठल्या फेविकॉलनी किंवा कुठल्या ह्याच्यान कुठल्या गमाने चिकटवलेले नसतात. त्यामुळे देवी जी कला देईल त्या आम्ही गावठे किंवा गाव हे आम्ही मान्य करू शकतो. किंवा माझी एक समस्या आहे कुठली की तो तिरायत माणूस असेल त्याचे ते मान्य करू शकतो व असं असं आहे. अशी ती कलेची प्रथा होती त्यावेळेस. त्या भावनेनुसार गाव अख्खा त्या कलेनुसार चालायचा.
आता तुम्हाला तुम्हाला एक असा प्रश्न विचारतो की आपण जे पालखी नाचवतो, पालखी, त्या पालखी नाचवते जे काय बो भले भले डबऱ्या बोलतात तो काय?
हां, भलं भलं डावऱ्या.
हा.
आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, ते भलं भलं डावऱ्या म्हणजे देवाचा जो मेन शंभू शंकरांचं स्थान हा डाव्या खांद्यावर आहे.
हा. डाव्या.
त्याचा मर्म जर विचारला ना तर तो डाव्या खांद्यावर आहे आणि त्या डाव्या खांद्यावर घेतल्यामुळं भलं भलं डावऱ्या.
म्हणजे तो थोडक्यात डमरू.
हा.
हां, तो त्रिशूली डमरू शंकरांचं ते मेन ही, आणि ते त्याच्यावर असल्यामुळं ते आदिशक्तीला ते पावन आहे.
हम्म.
त्यामुळं आपण जी भाषा जी बदलतो ना ती भलं भलं डावरे याचा दुसरा काय अर्थ नाही. दुसरा आणखीन काय अर्थ असेल तर त्यांनी काढावा. हां, हा पण आम्ही सांगतो. म्हणजे दुसरा काय भलं भलं डावऱ्या. आता फोदे
हा, <laughs> बरोबर आहे. होळी होळी शिमग्याची.
ठिकाणी फाग जे पडतात, सुरुवातीला आपण शांबेलव शांबेलव हे जी सुरुवात करतो ती अशी काय कुणी ही केलेली नव्ह, देवाधिकांची पण नाही ती.
हं, हं.
ही गावाने संघटनेने रचलेली एक हे आहे.
रचना केली हे गाण्या रूपात
ती देवाधिकाच्या कुठल्या ग्रंथात किंवा काय नाही, त्याचा जर उल्लेख बघितलात ना तर कुठंच नाही त्याचा. शांबिलव शांबिलव मेट्याच्या वाटे एक कलकीचं बेट, त्याही जो कलकीचं कोम जन्मला, त्याही <laughs> तो तोही जो कोम नेला, हा रंगाड्या वाड्या तोही जो कोम नेला, सुतार वाड्या सुतार दादा माझ्या पालख्या घडवाव्या पालख्या.
देतो. हा. तरवाड्या.
<laughs> हा, म्हणजे अशी ही एक लोककलेतून रचलेली आहे.
म्हणजे आपल्या लोकांनी रचलेली ती एक काव्यपंक्ती आहे.
जसं आपण पोवाडा किंवा गीतं जी रचतो तसं त्यांनी ते रचलेलं आहे आणि पुढच्या पिढीला ते माहिती पडावं. कारण अजून काही जणांना अजून ह्या ह्या आता मी जे बोललो ते कुणाला माहिती नाही गावात.
हा.
त्याच्या वेगळ्या पद्धतीने ते काय काय जण त्यांच्या भाषेत एक गाण्यामध्ये आलाय ते.
बर. हो.
हां, तो गाणा रचलेला आहे ना, त्याची जो कोम गेला तो त्याच्याविषयी गाणं पण आहे एक, मी ऐकलेलं आहे, पण ते गाणं त्यांच्या त्या गावाच्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. आपल्या गावची पद्धत जरा वेगळी आहे. तर दुसरी गोष्ट, आपण जी ही संकल्पना मांडली
तो ते फोदेचा विषय राहिला आपला.
फोदे म्हणजे नाही कल्याणचं झाला ना,
कळ्यांचा विषय झाला.
नाही नाही.
ते कळ्या तुम्ही आम्ही लावून चालतात की अजून कोणी लावलं पाहिजे?
कसा असतो, एक गावाने प्रतिष्ठित व्यक्ती ठरवलेली असते, बरोबर.
पूर्वी हवा बारा बलुतेदार. बलुतेदार म्हणजे काय?
बारा गाव बारा वाडी.
न्हावी, सुतार, सोनार, चांभार, तेली, ब्राह्मण, कुंभार हे सगळे आले त्याच्यात. हे बारा बलुतेदार अधिक तो हे रामोशी, म्हणजे हे जे सगळे समाज. आता तुम्ही तुमचं जावई आणला तुमच्या वाडीत राहायला, तो गावाचा मानकरी नव्ह. एक लक्षात ठेवा, तुमच्या सोबतीसाठी तो आणला. तुमचा युवाय जावय किंवा तुमचा मेवणा कोण असेल त्याला घरं तुम्ही दिलीत.
असा भेटत नव्हता कुठं.
आता तुमच्या वाडीत बरोबर तो तेल इथं पाडण्यासाठी तेली असायला पाहिजे. तो तेली लोकांचाच घाणा तो, त्या प्रत्येकाला मान होता. गवळी, तो गवल्यानंच दुधाचा व्यवसाय करायचा, आपण नाही. तो गवल्याकडनंच दूध आणायचं, ते देवाला बिवाला काय घालायचं ते गवल्यानं. आता त्या ग सगळ्या लोकांना मान होत्या लग्नाच्या वेळेस सुद्धा. हा नवरदेव म्हणजे त्याला मान नाही. तेहतीस कोटी देवात नवरदेवाला पहिला मान आहे.
मग
हा, ज्या वेळेस मंगलाष्टक चालू असतात ना, शुभमंगल सावधान, त्यावेळेस तेहतीस कोटी वर्णा स्वर्गात ना पुष्पवृष्टी तुमच्यावर करतात. अक्षता नाही, हे अक्षता तुम्ही ठरवली, पण ते फुलं हे बघा बारीक सारीक, अरे बारीक क्षुल्लक ही असतो पण त्याचा भयानक हे आहे.
तुम्ही बरोबर.
हां, त्या आता अक्षता आपले फुलं नाही भेटत.